नमस्कार मित्रांनो मित्रांनो देवदर्शनाय टी व्ही या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जात आहोत केळापूर येथील आई जगदंबा मातेच्या दर्शनासाठी. तालुका पांढरकवडा ठिकाणापासून फक्त चार किलोमीटर अंतरावर हैदराबाद नागपूर रस्त्यावर केळापूर या गावात आई जगदंबेचे अतिप्राचीन हेमाडपंथी मंदिर आहे. आपण मंदिराजवळ आता आलेलो आहोत. ही जगदंबा माता अतिशय जागृत असून विदर्भ व आंध्र प्रदेशातील दूरवरून भाविक मोठ्या संख्येने येथे दरवर्षी येत असतात. खास करून नवरात्रीच्या दिवसात फार गर्दी असते. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या मंदिराबद्दलच्या काही गोष्टी आहेत जे मी तुम्हाला शेवटी सांगतो. श्री जगदंबा संस्थान परिसरात अनेक शोभिवंत अशी फुलझाडाची लागवड करून मंदिर परिसराचे सौंदर्य वाढविण्यात आले. आपण इथून नारळ प्रसाद व देवी मातेसाठी हार घेऊया. इथे पिण्यासाठी भक्तांसाठी शुद्ध पाण्याची सोय सुद्धा आहे. नवरात्रीच्या दिवसात इथे फार गर्दी असते. लांबपर्यंत भक्तांच्या रांगा लागलेल्या असतात दर्शनासाठी. मंदिरात जाताना भक्तांच्या स्वागतासाठी दोन्ही साईडनी हत्तीची प्रतिमा उभी आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काहीही झालं तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तुम्हाला परत सांगतो, अंतिम दर्शन फार सुंदर आहे. इसवी सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये श्री जगदंबा संस्थान केळापूर पब्लिक ट्रस्ट म्हणून घोषित करण्यात आले.
इथे नवरात्रात व गुरुवारी फार गर्दी असते. नारळ इथे बाहेर फोडल्या जातो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण श्री दत्त भगवानाचे दर्शन घेणार आहोत. जसे मी तुम्हाला सांगितलं होतं, इथे लहान लेकरांसाठी एक सुंदरसं गार्डन आहे, पण सध्या ते बंद आहे, कारण त्याचा टाईम संध्याकाळचा सहा ते नऊ वाजेपर्यंतचा आहे. गार्डनमध्ये जाण्यासाठी फक्त दहा रुपये तिकीट आहे.